आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तृप्ती शेखर पाराशर यांची आँल इंडिया नॅशनल कोचिंग कॅम्प येथे सहाय्यक कोच म्हणून नियुक्ती. मनमाड. मनमाड येथील आंतरराष्ट्रीय महिला वेट लिफ्टिंग कोच तृप्ती पाराशर यांची आँल इंडिया नॅशनल कोचिंग कॅम्प येथे सहाय्यक कोच म्हणून निवड करण्यात आली असून सहाय्यक कोच म्हणून त्या पहिल्या महिला कोच ठरल्या. त्यामुळे मनमाड परिसरात त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. भविष्यातील नॅशनल आर इंटरनॅशनल खेळाडू घडविण्यासाठी भारत सरकारने आपल्या देशातून काही कोचेसची निवड केली आहे. त्यात तृप्ती पाराशर या महिलेचा समावेश आहे. तृप्ती पाराशर यांना हे मानाचे पद मिळणे म्हणजे आपल्या जिल्ह्याचे भाग्यच आहे. तसेच महाराष्ट्रामधून तृप्ती पाराशर या पहिल्याच महिला प्रशिक्षक ठरल्या आहेत आणि संपूर्ण भारतामधून असे मोजकेच प्रशिक्षकांची निवड करण्यात येते, हे विशेष. तृप्ती पाराशर यांनी आतापर्यंत नऊ आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये कोच म्हणून काम केले आहे आणि आता सध्या त्या एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्स आणि ऑलिम्पिक गेम्समध्ये काम करण्यासाठी तयारी करत आहे. तृप्ती पाराशर यांना आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कोच तसेच द्रोणाचार्य पुरस्कार विजेते विजय शर्मा यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे त्यांची मान उंचावली आहे. भविष्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर वेटलिफ्टिंग खेळात अनेक खेळाडू घडविण्याचा मानस असल्याचे त्यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब अहिरे.